रोज रोज भाजीला काय बनवावं असं वाटत असले किंवा झटपट जेवण बनवायचं आहे पण टाईमच नाही असं जर तुम्हाला कधी वाटलं तर हे पोह्याची रेसिपी एक वेळेस नक्की ट्राय करा. नमस्कार, विमलच्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. हे पोहे मी चाळून पाकिटात ठेवले होते काल. अर्धा किलो पोहे घेतले तुम्ही आणि खूप सारं पाणी टाकलेलं आहे. हे पाणी आता सारं व्यवस्थितशीर आपणाला असे पोहे धुवून घ्यायचे आहेत. पोहे जर जाड असले तुमचे तर थोडा वेळ ठेवा आणि पातळ असले तर लगेच पाण्यातून काढा. नकानं दाबून बघितलं तर लगेच समजते आपणाला की जाड आहे की पातळ. हे थोडंसं पातळ आहे त्याच्यामुळे मी लगेच पाणी ओतून काढले. थोडा वेळ जर ठेवलं तर हे लगेच थोडंसं असं चिपक चिपक होत्यात किंवा एक दुसऱ्याला चिपकत्यात. आता हे पहा, एकदम मोकळे मोकळे पोहे झाले, आता बिलकुल पाणी नाही याच्यात. ह्याला व्यवस्थितशीर चम्मचनं एक वेळेस मिक्स करून ठेवूया मोकळं करून. आणि मी इथं सारी तयारी केलेली आहे. 3 कांदे कापून घेतल्यात आणि बाकी सारी तयारी केलेली आहे. इथं आता कढई गरम झाल्याच्या नंतर तेल टाकून घेतली मी आणि 1 चम्मच एवढी मोहरी टाकलेली आहे. 1 चम्मच एवढे जिरे टाकल्यात. कडकडीत तेल गरम करायचं नाही आपणाला, हे करपल म्हणून मी थोडंसं मिडियम गॅस ठेवला आहे. तुम्हाला जर कडक शेंगदाणे खायचे असले पोह्यात तर थोडंसं 1 मिनिटासाठी परतून साईडला काढून ठेवू शकता, पण मी असंच बनवणार आहे त्याच्यामुळं काढणार नाही. इथं खूप सारी मिरची आणि कढीपत्ता टाकलेला आहे. आपल्या आवडीप्रमाणे मिरची कमी जास्त करू शकता. 1 मिनिटाच्या नंतर आता इथं गॅस फुल केलेला आहे मी आणि कांदा टाकून घेतलेला आहे. खूप सारा कांदा टाकायचे आहेत. हे कांदा पोहेच म्हणतात आणि सारे मसाले टाकून बनवण्यामुळे हे खूपच स्वादिष्ट लागते, त्याच्यामुळं हे जेवणाची रेसिपी बनवू शकता तुम्ही. कांदा 2-3 मिनिट परतल्याच्या नंतर इथं मी आता अर्धी वाटी मटर टाकल्यात. त्यालाही थोडंसं परतून घेऊया. थोडं सॉफ्ट झालं की मग आपणाला थोडं टमाट्याबरोबर परतत नाही तर थोडंसं कच्चे राहतात, त्याच्यामुळं आधी मटर परतून घेतले 2 मिनिटासाठी, त्याच्यानंतर टमाटे टाकत आहे मी. माझ्या घरी तर साऱ्यालाच खूप छान हे रेसिपी वाटते आणि जेव्हा घाई गडबड असते किंवा संध्याकाळच्या टायमाला जास्त भूक नाही तर मग मी हे बनवते. टमाटर टाकल्याच्या नंतर 1 चम्मच नमक टाकून घेतले मी इथं. टमाटर 2-3 मिनिटासाठी आपणाला तेलात परतून घ्यायचं आहे. असंच नमक टाकल्यामुळं लवकर सॉफ्ट होते. 1 चम्मच इथं हळदी पावडर टाकलेला आहे, त्याला हे परतून घेऊया.
मी तर कधी संध्याकाळच्या टायमालाही बनवते पोहे आणि समजा कोणी भूक नाही असं तसं जर म्हणलं तर मग हे पोहे बनवून टाकायचे असेच. पोटही भरतंय आणि जास्त कामही लागत नाही आणि झटपट बनणारी रेसिपी आहे. आणि ह्याच्यात सारं भाजी टाकता ते टाकलेलं आहे, त्याच्यामुळं वाटणार नाही की आपण जेवण केलं नाही असं. खूप सारा इथं धनिया पत्ता टाकलेला आहे. आणि आपले हे बघा पोहे कसे मोकळे मोकळे झाल्यात, बिलकुल एक दुसऱ्याला चिपकले नाहीत. व्यवस्थितशीर ह्याला मिक्स करून घेऊया. आता फुल गॅसवरच आपणाला हे कमीत कमी 2-3 मिनिट असंच परतत राहायचं आहे. मी कुठंच गॅस कमी केलेला नाही. खूप छान बनत्यात असे केल्यामुळं. व्यवस्थितशीर आपणाला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी मॅगी मसाला टाकले होते ते दिसला नाही. जेव्हा धनिया पत्ता टाकले ना पोह्यात, आता पोहे टाकण्याच्या अगोदर तेव्हा एक मॅगी मसाल्याची पुडी टाकलेली आहे. ते व्हिडिओमध्ये काय आलेलं नाही, फोन माझा बंद झालेला होता. धनिया टाकलो तिथं मॅगी मसाला टाकायचं. इथं मी 1 चम्मच गरम मसाला टाकला आहे. खूपच चटपटे होते तर अशामुळं पोहे. 2 मसाले टाकल्यात आपण, गरम मसाला 1 चम्मच किंवा किचन किंग मसाला आणि मॅगी मसाला 1 पुडी टाकलेली आहे. पोहे टाकण्याच्या आधीच टाकायचं मॅगी मसाला, म्हणजे खूप छान स्वाद येतोय. आता आपले पोहे रेडी आहेत, सर्व करूया. कशी वाटली पोह्याची रेसिपी एक वेळेस नक्की कमेंटमध्ये सांगा मला. दह्यासोबत किंवा लिंबासोबत सर्व करू शकता. फुल पोट भरतंय, एक वेळेस नक्की ट्राय करा.